काल आपण मूळ संख्या म्हणजे काय शिकलो होतो, हो की नाही? कोण सांगतं मग मूळ संख्या म्हणजे काय? हा रणवीर सांग.
मूळ संख्या ज्या संख्येला एकने व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात.
गुड, मूळ संख्या. आणि संयुक्त संख्या? श्रेयश?
ज्या संख्येचा एक व तीच संख्या याशिवाय इतर काही संख्येने भाग जातो त्या संख्येला संयुक्त संख्या असे म्हणतात.
Very good. आता एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत?
पंचवीस.
पंचवीस आहेत. आणि एक ते शंभर पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत अनन्या?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर आहेत. मग एक संख्या कुठे गेली?
एक ही मूळ
एक एक हा जो अंक आहे तो मूळही नाही आणि संयुक्तही नाही. मग आता एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या तुम्हाला सांगता येतील का बरं?
हो.
एका एका दशकातल्या एकेकाने सांगायच्या. हं? पहिल्या दशकातल्या कोण सांगतं? हा पल्लवी.
दोन तीन पाच सात.
दुसऱ्या दशकातल्या आरती.
अकरा तेरा सतरा एकोणीस.
तिसऱ्या.
तेवीस एकोणतीस.
पुढे.
एकतीस सदोतीस. एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस. त्रेपन्न एकोणसाठ. एकसष्ट सदुसष्ट. एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी. त्र्याऐंशी एकोणनव्वद. सत्त्याण्णव.
या झाल्या एक ते शंभर पर्यंतच्या एकूण मूळ संख्या. किती आहेत हा? पंचवीस.
पंचवीस.
मग मला अजून सांगा, एक ते शंभर पर्यंतच्या एकूण पंचवीस मूळ संख्यांची बेरीज किती आहे बरं? माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
चला, आजचा होमवर्क तुमच्यासाठी, एक ते शंभर पर्यंतच्या ज्या एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत या सर्व मूळ संख्यांची बेरीज करायची. करणार ना?
हो.
ओके.